बुधवाराच्या अड्ड्यावरती खोपोली पोलीस ठाण्याची धडक कारवाई कारवाईमध्ये मध्ये सतरा जणांसह चार लाख तीस हजाराचा मुद्देमाल जप्त नमस्कार मित्रांनो मीराज शेखर परब आणि आपण आहात जनसामान्यांचा बुलंद आवाज रायगड टुडे मराठी आज दिनांक पंचवीस सप्टेंबरच्या पहाटे खोपोली पोलीस ठाण्याला पोली कोपली पोलीस ठाणे हद्दीतील काटरंग या परिसरामध्ये एका सदनिकेमध्ये जुगाराचा अड्डा सुरू असल्याची माहिती प्राप्त झाली माहिती प्राप्त झाल्यानंतर माहितीच्या अनुषंगाने खोपोली पोलीस ठाण्याचे निरीक्षक श्री सचिन हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक निरीक्षक मनोज ठाकरे व गुन्हे विभागाचे अभिजित वरामळे यांनी आपल्या पथकासह सदर ठिकाणी कारवाई केली या कारवाईमध्ये सतरा जणांना ताब्यात घेण्यात आलेले त्याचबरोबर चार लाख तीस हजाराची रोखड देखील या ठिकाणावरून जप्त करण्यात आलेली आहे खोपोली पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सचिन हिरे यांच्याशी संवाद साधलेला आहे या गुन्ह्याची या प्रकरणाची संपूर्ण माहिती जी आहे सचिन हिरे आपल्याला देत आहेत खोपोली पोलीस ठाणे अंतर्गत काटरंग परिसरामध्ये एका बंद घरामध्ये जुगार केला जात असल्याची आम्हाला खात्रीशी माहिती प्राप्त झाली होती त्या अनुषंगाने खोपोली पोलीस स्टेशनचे सहायिक पोलीस निरीक्षक मनोज ठाकरे तसेच गुन्हे प्रगटन पथकाचे पोलीस उपनिरीक्षक अभिजित वरांगडे व त्यांचे पथक तसेच खोपली पोलीस स्टेशनचे पथक अशांनी सदर जो सदनीगाव होती बंद घर होतं त्या घरामध्ये छापा टाकलेला आहे आणि छापा टाकून तिथे जुगार खेळण्यात था, खेळत असलेले जवळपास सतरा लोकांना आम्ही ताब्यात घेतलेला आहे आणि त्यांच्याकडे जुगाराच्या जी रक्कम आहे जवळपास चार लाख तीस हजार रुपये रक्कम आम्ही हस्तगित केलेली आहे आणि जुगारासाठी जे लागणारे जे साहित्य आहे ते साहित्य आम्ही ताब्यात घेतलेले आहे सदर जे सत्र आरोपी आहेत ते आता पोलिसांच्या ता ताब्यात असून त्यांच्या विरुद्ध आता कायदेशीर कारवाई करतो रायगड जिल्हा पोलिस अधीक्षक श्रीमती आनचंदलाल मॅडम यांनी कार्यभार रायगड जिल्ह्याचा घेतल्यापासून त्यांनी जे प्रभारी अधिकारी यांना सक्त सूचना दिलेल्या आहेत की कोणत्याही प्रकारचे जुगार अड्डे मटका अवैध धंदे हे चालणार नाही आणि त्या संदर्भात प्रभावी कारवाई करावी अशा आम्हाला सूचना प्राप्त आहेत आणि त्या प्राप्त सूचनेच्या अनुषंगाने ही खोपोली पोलीस स्टेशन हे कटिबद्ध आहे आणि सदरची कारवाई ही मान्य पोलीस अधीक्षक मॅडम तसेच उपविभाग पोलीस अधिकारी जे आमचे डॉक्टर निहुल सर आहेत त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही केलेले आहे आणि या संदर्भात आम्ही एवढंच आव्हान देऊ इच्छितो की रायगड जिल्हा किंवा खोपली पूर्व परिसरामध्ये अवेद नंदाला कोणताही थारा नाही अजूनही त्यांनी सांभाळून जावं जस त्यांनी कोणत्याही करू कारवाई करू नये अवैध धंद्यासंदर्भात कोणतीही कारवाई करू नये जर कोणी हिम्मत केली तर त्यांच्यावरती आम्ही कडक कायदेशीर कारवाई करू आणि त्या संदर्भात जे काही कठोर पावलं उचलता येईल ते सुद्धा आम्ही उचलणार आहोत